नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केटमध्ये नाही गेलो, परंतु आज आपण आपल्या शेतातच आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे आपल्याला की जे पीक पाहणी नाही केलं तर काय तोटे किंवा पीक पाहणी केल्यावर काय फायदे आणि पीक पाहणी ही कशासाठी करायला पाहिजे आणि तुमच्या मोबाईलवरच करा, जेणेकरून पीक पाहणीचे फायदे तोटे आपण सगळे बघणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे अपडेट किंवा शेतकरी माहिती, शेतकऱ्याविषयी म्हणजे आपल्या जी शासनाची माहिती असो किंवा इतर काही नवनवीन योजना आहे त्याविषयी मी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर देतच असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण ई पीक पाहणीबद्दल आपण चर्चा करू. तर काय होतंय मित्रांनो, ई पीक पाहणी हे बरेचसे शेतकरी करत नाही का की सर्व्हर हे डाऊन होत आहे आणि बरेचसे शेतकरी हे कंटाळलेले आहे सर्व्हर डाऊन असल्यामुळे. मी सुद्धा ई पीक पाहणी गेल्या 15 दिवसापासून मी ट्राय करत होतो. आता शेतात जर आलो तर मी पहिले ई पीक पाहणी ॲप उघडून बघत होतो आणि ई पीक पाहणीचं समजा होती की नाही आपल्या मोबाईलवर, तर ते चेक केलं तर ते होतच नव्हतं, ते सर्व्हर असं गोल गोल निघत होतं आणि त्यामुळं मी ई पीक पाहणी हे काही करू शकत नव्हतो. परंतु आता हे काय होत आहे की ई पीक पाहणी जरा नाही केली तर तुम्हाला भविष्यामध्ये जे सरकारकडून अनुदान भेटणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या वेळेस बाय चान्स असा कापूस आहे, तुम्हाला समजा सरकारी केंद्रावर ते कापूस द्यायचा आहे तर त्यांना पीक पेरा म्हणून किंवा सातबारा ते लागतो, तर त्याच्या अनुषंगाने तुम्ही हे ई पीक पाहणी करा. आणि प्लस तुम्हाला बँकेमध्ये तर नाही, परंतु इतरही कुठं समजा फार्मर ID किंवा तुमचा बाय चान्स पीक विमा तर मला माहिती क्लेम होणार नाही, परंतु पीक विमा पास जर झाला आणि पीक विमा पास झाल्याच्या नंतर तुम्हाला ई पीक पाहणी समजा तुमच्या ज्या शिवारामध्ये काय तुम्ही पीक लावेल होतो आणि त्याची ई पीक पाहणी केलेली आहे का आणि ते पीक विमा आणि ते सारखं भरलेलं पाहिजे. मित्रांनो, बरेच शेतकरी काय होत आहे की त्यांना माहीत नाही राहत आपण कोणत्या क्षेत्रामध्ये काय पीक भरलेलं असतं, परंतु पीक विमा हा आपलं ई पीक पाहणी करताना हे नक्की चेक करा की तुम्ही ज्या क्षेत्राचा पीक विमा भरेल त्या क्षेत्रामध्ये ते पीक आपण ई पीक पाहणी द्वारे नोंदणार आहोत किंवा काही शेतकरी नोंदलेला आहे की नाही, तर हे सुद्धा चेक करा. आणि ई पीक पाहणी तुम्ही जर नाही केली तर त्याचे काय फायदे तोटे, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ई पीक पाहणी जर नाही केली तर आता मागं शासनाने सांगितलं होतं की आता जे मागं 23-24 ई पीक विमा भेटतोय, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा काढ आपलं ई पीक पाहणी करेल आहे त्या अनुषंगाने त्या शेतकऱ्यांना शासनाचा अनुदान प्लस पीक विमा हा भेटत आहे किंवा भेटणार आहे या त्या निघत आहे. <clears throat> आणि त्यानंतर तुम्ही एखाद्या वेळेस लोन काढायला जाशाल किंवा बँकेमध्ये सातबारा जोडशाने ई पीक म्हणजे पेरा म्हणून, तर त्या एखाद्या वेळेस पीक पडीत जमीन समजा त्याचा जर उल्लेख जर दिसला तर तुम्हाला बँक ही लोन देऊ शकत नाही का की ते म्हणून तुमचा हा याच्यावर डायरेक्ट पडीत जमीन आहे त्याच्यावर तुम्ही लोन काढू राहिले, असं सुद्धा होईल. प्लस शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी ही शक्यतो संध्याकाळच्या टायमाला करा, नाही तर सकाळी सकाळी करा, जेणेकरून तो ॲप चालतो. परंतु याच्यामध्ये शासनाचा सुद्धा भोंगळ सुटकारभार आहे की तुम्ही विचार करा की ई पीक पाहणीसाठी फक्त 6 ते 7% महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं ते चेंजेस नाही, ते सर्व सगळ्यात डाऊन चालू आहे. मला हे कळत नाही की ई पीक पाहणी एक तर तलाट्याद्वारे करायलाच पाहिजे आणि ते नाही तर तुम्ही ते जो ॲप आहे हा समजा ते सर्व्हर डाऊन नाही झालं पाहिजे, जेणेकरून शेतकरी हे परेशान आहे. मी सुद्धा परेशान होतो 8-10 दिवसापासून, परंतु फायनली मी सकाळी सकाळी उठल्याबरोबर 6लाच उठल्या आणि ई पीक पाहणी ॲप उघडला, सगळं सर्व्हर म्हणजे सगळं भरून दिलं आणि शेतात येऊन आता काय होईल की शेतात येऊन मला फोटो म्हणजे आपल्याला GPS लोकेशनना फोटो घ्यायला लागले. परंतु काही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की सातबारे तुमचे ऑनलाईन जर नसेल किंवा तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये ऑनलाईन सातबारा ई पीक पाहणीद्वारे दिसत नसेल तर तुम्ही फोटो हातला काढून न्या आणि जेव्हा तुमचा संध्याकाळी किंवा सकाळी ॲप चालन तर त्या अनुषंगाने तुमचा जो आपलं क्षेत्र आहे, सातबारा आपला गट नंबर आहे तर ते भरणं होईल. आता उदाहरणार्थ आता मी माझं सांगतोय, आता माझा टोकी शिवार 17 गट नंबर आहे, तर इथं हा जो 17 गट नंबर आहे, 17, 20, 19 हे 2-3 गट आहे की हे ऑनलाईन सातबाऱ्याला रेकॉर्ड नाही. म्हणजे कसं की तुम्ही ई पीक पाहणी घरी बसून सुद्धा करू शकता. थोडक्यात पहिले आम्ही ई पीक पाहणी तशीच करीत होतो का की ते सर्व चालायचं नाही, आम्हाला कसं आमच्या शेतात ई पीक पाहणी उभा राहून करायची. परंतु काय होतं की सर्व्हर जरा नाही चालायला लागलं तर माणूस एकदा जाईन, दोनदा जाईन. आता मी तीनदा इथं आलो तरी माझा सर्व्हर चालत नसल्यामुळे मी कदरलो होतो. परंतु मला मी जेव्हा सातबाराचं जेव्हा GPS location येतं तर त्याच्यात काही आलं नसल्यामुळे मी ते समजा चालत नव्हतं, तर मागच्या वर्षी घर बसले केली होती. तर अशा मित्रांनो तुमचे जरा ई पीक पाहणी समजा होईल नसन आणि तुमचं सातबारा हा ऑनलाईन लिंक नसन नकाशामध्ये तर तुम्ही घर बसल्या सुद्धा ई पीक पाहणी करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना प्रश्न पडन की आम्ही जरा म्हणजे नुकसान दाखवायचं आहे का, असं काही नाही मित्रांनो, तुम्हाला फक्त पीक लावायचं आहे, तुम्हाला काही पीक विम्याची तक्रार करायची नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या इकडं पाऊस आहे की नाही आणि पाऊस किती झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, मी कापसाच्या फवारणीविषयी सुद्धा माहिती देत असतो, जेणेकरून चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला इतर नवनवीन योजना किंवा मी आता कांद्याचा update विषय आपल्या यूट्यूब चॅनलवर देतच असतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा रिस्पॉन्स चांगले आलेला आहे की जेणेकरून कांद्यामध्ये काय चढ उतार होतो. आणि मित्रांनो, कसं होत आहे की मला टमाट्याचं सुद्धा ऑनलाईन घ्यायचं आहे, परंतु काय होतं, टाईम भेटत नाही. टमाटा आमच्या इकडे गवळी शिरा थोडा लांब आहे आणि लासूर थोडं पुढे आहे आणि त्यांच्या लिलावामध्ये थोडा बराचसा डिफरंट असल्यामुळे ते आपल्याला कवर करता येत नाही. परंतु मला फ्युचरमध्ये यूट्यूबना जरा चांगले समजा अर्निंग किंवा चांगला रिस्पॉन्स जरा व्हायला लागला, भेटायला लागला, तर मी फुल टाईम यूट्यूबवर काम करून आणि तुम्हाला कांदा असो किंवा टमाटा असो यासारखे किंवा कडधान्य आला रोटेशनमध्ये बाजार समितीमध्ये कडधान्य जे काय भाव रेट आहे ते सुद्धा दाखवत जाईल. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच यूट्यूब आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.